घातक हत्यार बेकायदेशीर कब्जात बाळगणारा आरोपीस निष्पन्न करून केले जेरबंद. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 108/2025 आर्म ॲक्ट 325 सह मपोका कलम 37(1), 135 प्रमाणे दिनांक 1 मार्च 2025 रोजी गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्यात दिनांक 1 मार्च 2025 रोजी 9:15 वाजता भुसावळ शहरातील हनुमान नगरकडे जाणाऱ्या साईबाबा मंदिराजवळील TV ग्राउंडवर सार्वजनिक जागी रेकॉर्डवरील आरोपी नामे हिरामन उर्फ किशोर सकरू जाधव उर्फ गोजू याचे वय 32 वर्ष, राहणार वाल्मिकनगर हा कोणता तरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने तसेच माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन करून 15,000 रुपये किमतीची एक लोखंडी गावठी पिस्टल मॅगझिनसह 2,000 रुपये किमतीची दोन जिवंत राऊंड काडतूस एकूण 17,000 रुपये किमतीचा मुद्देमाल बाळगताना मिळून आला आहे. वर नमूद प्रकरणातील कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी सो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते सो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ भाग श्री कृष्णात पिंगळे, माननीय पोलीस निरीक्षक श्री राहुल वाघ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Mangesh Jadhan, police head constable 2692 Vijay Nekrak, police head constable 1539 Mahesh Chaudhari, police constable 3398 Prashant Pardeshi, police constable 293 Yogesh Mali, police constable 2301 Rahul Wankhede, police constable 272 Bhushan Chaudhari, police constable 2820 Sachin Chaudhari, police constable 1817 Amar Adhale, police constable 59 Javed Shah, police constable 1653 Yogesh Mahajan अंशांनी कारवाई केली आहे.